नमस्कार मंडळी, तर आज आपण ओल्या नारळापासून अगदी खुसखुशीत असा तुम्ही कधीही न खाल्लेला पदार्थ बनवणार आहोत. हा पदार्थ तुम्ही अजून बनवलेलाच नसेल तर एकदा नक्की ट्राय करून बघा आणि अगदी झटपट तयार होणारा आहे. बऱ्याचदा लहान मुलांच्या टिफिनसाठी उठायला वेळ होतो आणि वेळेवर प्रश्न पडतो की आता डब्याला काय करू, तर तेव्हा तुम्ही हा पदार्थ बनवू शकतात. चला तर मग रेसिपी बनवायला सुरुवात करूया. इथे एक लहान वाटी भरून मी बारीक रवा घेतला आहे. बारीक रवाचाच वापर आपल्याला करायचा आहे. जाड रवा असेल तर मिक्सरमध्ये थोडा बारीक करून घ्या. तर तो रवा वाटीमध्ये टाकून घेतला आहे आणि ज्या वाटीने रवा मोजून घेतला आहे त्याच वाटीने एक वाटी तापवून गार करून घेतलेलं दूध वापरायचं आहे. तुम्ही दुधाऐवजी पाणीही वापरू शकतात, पण हा पदार्थ जर आपण दूध वापरून केला की टेस्ट खूप छान लागते, म्हणून शक्यतो दुधाचाच वापर करा. दूध टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता अगदी छान असा रवा मिक्स करून घेतला आहे. रवा असल्याने आपल्याला आता 10 ते 15 मिनिट झाकून ठेवायचा आहे, म्हणजे तो छान फुलेल. तर 10 ते 15 मिनिट झालेले आहेत, झाकण काढून घ्यायचं आहे. इथे आता तुम्ही बघू शकतात आधीपेक्षा रवा आता थोडा कोरडा झाला आहे आणि छान फुललेला आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. आणि आता यामध्ये ज्या वाटीने आपण रवा मोजून घेतला त्याच वाटीने एक वाटी खोबऱ्याचा किस घ्यायचा आहे. ओल्या नारळाचा किस आहे हा. ओल्या नारळाची वरची काळी जी बाजू असते ती काढून घ्यायची आणि त्यानंतर किसणीने किसून घ्यायचं आहे, किंवा तुम्ही मिक्सरमध्येही बारीक करून घेऊ शकतात. तर खोबऱ्याचा किस टाकून घेतला आहे. त्यानंतर अजून छान टेस्ट येण्यासाठी अर्धा चमचा वेलची पावडर टाकली आहे आणि इथे आता पाव वाटी पिठी साखर टाकून घेते. तुम्ही जास्त गोड खात असाल तर थोडी पिठी साखर वाढवली तरी चालेल, पण पाव वाटी अगदी परफेक्ट प्रमाण होतं, छान गोड होतो हा पदार्थ. आणि अगदी चिमूटभर मीठ टाकायचं आहे. कुठल्याही गोडाच्या पदार्थात चिमूटभर मीठ टाकलं की छान चव येते त्या पदार्थाला, म्हणून चिमूटभर मिठाचा वापर नक्की करा. तर सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. तर सुरुवातीपेक्षा आता हे मिश्रण थोडं घट्टसर वाटतं आहे, तर त्यासाठी मी परत अर्धी वाटी दूध घेतलं आहे आणि लागेल तसं थोडं थोडं दूध टाकून इडलीप्रमाणे किंवा डोशाचं जे बॅटर असतं तसं हे बॅटर करून घ्यायचं आहे आपल्याला छान सैलसर, खूपही जास्त पातळ नाही करायचं. तर व्यवस्थित मिक्स करायचं आहे. तर मस्त असं बॅटर तयार झालं आहे. तर एका साईडला आता तवा छान तापवून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. तापलेल्या तव्याला थोडंसं साजूक तूप लावून घ्यायचं आहे. तुम्ही तुपाऐवजी तेलाचाही वापर करू शकतात. मिश्रण परत व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि 1 ते 2 चमचे मिश्रण तव्यावर टाकून छान जाडसरच असं पसरून घ्यायचं आहे. थोडंसं जाडसर ठेवायचं आहे, जास्तही जाडसर नाही. पातळ जास्त पसरवू नका, नाहीतर मग ते कडक होईल आणि थोडं जाडसर पसरवलं की कच्चं राहील, त्यामुळे अगदी व्यवस्थित एकसारखं असं हे पसरवून घ्यायचं आहे.
मी इथे पिठी साखरेचा वापर केला, तर पिठी साखरेऐवजी तुम्ही गुळाचाही वापर करू शकतात. तर आता मिश्रण पसरून झाल्यावर अधिक हा पदार्थ पौष्टिक होण्यासाठी थोडीशी सफेद तीळ टाकून घेतले मी सर्व साईडने. अगदी एखादा मिनिट झाकण ठेवायचं आहे. 1 मिनिटानंतर झाकण काढून घ्यायचं आहे आणि उलटण्याने साईड चेंज करून द्यायची. आणि आता लागेल तसं थोडं थोडं साजूक तूप वापरून दोन्ही साईड मस्त अशा खुसखुशीत भाजून घ्यायच्यात आपल्याला. तुम्ही कमी तेलकट खात असाल तर कमी तेलाचा वापर केला तरी चालेल. अगदी झटपट तयार होणारा हा पदार्थ आहे आणि अगदी कमी साहित्यात आहे. तर हा पदार्थ तुम्ही नाश्त्यालाही करू शकतात, कारण सकाळी बाकीचे कामं आवरताना nashta बनवायला खूप वेळ होतो, म्हणून नाश्त्यालाही बनवू शकतात. लहान मुलांना टिफिनलाही देऊ शकतात किंवा कधीतरी गोड खायची इच्छा झाली तेव्हाही हा पदार्थ तुम्ही बनवू शकतात. तर राहिलेल्या मिश्रणाचे मी आता गोड पराठे बनवून घेते. याला तुम्ही गोड पराठे म्हणू शकतात, गोड धिरडेही म्हणू शकतात. तर अगदी झटपट असा हा ओल्या नारळाचा पदार्थ तयार झाला आहे. भरपूर वेळ राहिला तरी वातड वगैरे अजिबात होत नाही, खूप छान चव लागते. तर एकदा ट्राय करून बघा. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि रेसिपी जराही कुठे आवडली असेल एक लाईक करून तुमच्या मित्रपरिवारासोबत नक्की शेअर करा. आणि अशाच नवनवीन आणि टेस्टी अशा रेसिपी बघण्यासाठी Shreeraj Recipe & Vlogs या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटू अशाच एका नवीन रेसिपीसह.